अमूल बटर ना, अमूलचं आहे.
अरे
मुंबई सेंट्रल वरून चालत येत होती की दादर वरून? नक्की.
त्यावेळी चालत गेलो असतो, अर्धा तास लागला लिफ्ट खाली यायला.
Fire went out, lights went
Hello guys, welcome back to my channel A Day with Sanika. Don't worry, आज काहीच नाही आहे, फेअरवेल नाही, traditional day, sari day, days मजा वगैरे सगळी करून झाली आहे. आता आमची आहे एक्झाम्स, दोन दिवसावर एक्झाम्स आहेत आणि आज आम्ही ग्रुप स्टडीला भेटणार आहोत रीडिंग हॉलमध्ये कॉलेजला. आणि बघूया कोणाकोणाचा अभ्यास झाला आहे, काय झालं आहे, काय काय नाही ते मी तुम्हाला सगळं दाखवीनच. आणि काय आम्ही अभ्यास करणार आहोत की नाही ते पण <laughs> दाखवीन मी तुम्हाला. आणि फक्त प्रॉब्लेम हा आहे की माझ्या ग्रुपमध्ये मी एकटी जर्नलिझमची आहे आणि बाकी सगळे ॲडव्हर्टायझिंगचे आहे. तर सो आम्ही कोणता अभ्यास करणार आहे माहीत नाही. आणि बाकी आमच्या याच्यातले दोन विषय कंबाईन आहे, डिजिटल मीडिया आणि कॉन्टेम्पररी इश्यूज. सो या दोन विषयांना धरून मी आज <laughs> रॅपिड फायर घ्यायचं असं ठरवलं आहे. तर बघूया कोणाचा किती अभ्यास झाला आहे किती नाही. चला निघूया कॉलेजला.
down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
Guys, आमचा विचार होता रीडिंग हॉलला जाऊन अभ्यास करायचा, पण आज आमचा एवढा मूड नाही आहे, पण आम्ही पहिले जेवण करणार.
अभ्यास तर होत राहतो रे, पहिलं पोट भरायचं आपलं.
काल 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 बिन पोटी आम्ही तीन वाजेपर्यंत अभ्यास करत होतो.
अभ्यास करत
आज ब्लॉग बनवायची वेळ आली तर असलियत बाहेर येते.
पर लय हार्ड आहे ना, म्हणून आधी जेवण घेतो, मग हा कसं विचार
हा, आज दुसऱ्या पेपरचा अभ्यास करणार आहे आम्ही. पहिल्या पेपरचा अभ्यास झाला आहे यांचा.
झालाय परत.
बघूया गाईज, मी आज एक करणार आहे काहीतरी धमाका परत, बघूया. मुंबई सेंट्रल वरून चालत येत होती की दादर वरून? नक्की काय?
अरे ट्रेन लेट होत.
डबा काढ.
तुझी वाट बघा बघा आम्ही डबा खायला सुरू केला. आम्ही हिची वाट बघून थांबलोय.
हो, मी डब्बा बनवत होती, डब्बा हा मला बोललेला.
काढ मचल.
काय पावभाजी आणलीस?
तो काय बोललेला, मी बोललेली तुला डबा घ्यायला. हा काय
हा मग
पावभाजी आणले,
आता पावभाजी पावभाजी.
काहीतरी
पावभाजी आणले.
पण काहीतरी चांगला बनवून आणत होते.
आठ. हा मग ठीक आहे,
खायचा नाही माझा डब्बा,
खाणार मी. तुझा तुला का सांगायला?
मी बनवलेला आहे.
चल, याला काकूंचा नंबर आहे, समजलं ना? फोन करून सांगेल.
सेवच नाहीये. <laughs> काल स्वतःच बोलला.
तुझ्याकडे आहे ना
कोणाचा?
काकूचा नंबर?
नाहीये, माझ्या मम्मीचा नंबर नाहीये.
माझ्याकडे कोणाचाच नंबर नाही.
तुझ्या मम्मीचा आहे नंबर, दादाचा पण आहे, पप्पांचा पण आहे, त्याच्या सगळ्यांचा नंबर आहे माझ्याकडे.
हा दादाचा आहे म्हणजे. अजून एक डब्बा उघड उघड. चम्मच भेटला ना. गरम गरम आहे बाई.
गरम गरम करून आणलाय तो.
चांगला डबा आहे म्हणते.
ओ माझं Favourite guys.
हा चांगला डबा आहे, हे कोणी खातो.
खायचा नाही, माझ्या डब्याला हात नाही लावायचा.
काल दादा तुझा ब्लॉग बघत होता.
आणि
Third part, direct direct third part.
दादाला बोला तर मग फर्स्ट अँड सेकंड पार्ट पण बघ, मी काय काय करतो कॉलेजमध्ये ते
ओपन नाही होणार ना?
होईल होईल,
कळेल.
हा मी
तुझ्यामध्येच टाक.
आतुरते अभ्यास करायचे, पोर्शन तर माहिती नाही आणि अभ्यास करायला चाललेत.
काय आहे पोर्शन?
मला नाही माहिती, पण मी तुला बोल.
पास आहे रे, फक्त एवढंच सांगेन, कॉपी नाही करणार मी बस. कॉपी केली
कॉपी एकदा झालेली ना त्यांची, बेंचवर लिहित होते बेंचवर.
बस. चिंब चिंब फाटलेली, टिंब टिंब. हा
सो गाईज, आता इथे माझी एक ऑर्डर आहे, ती द्यायची आहे म्हणून आम्ही थांबलोय म्हणून आम्ही थांबलोय इथे.
इथे ओ नॅक ए प्लस ग्रेड.
ती येतीये, कुठून येते देव जाणे.
आणि इकडनंच येणार ती वेलिंग.
वेलिंगकर इकडेच आहे ना. रिझल्ट लागतोय, रोज चेक करतो रिझल्ट.
काय बोलला?
एवढा वेळ चालत गेलो असतो, अर्धा तास लागला लिफ्ट खाली यायला. पण सानिका, अरे दोन प्रश्न जरी पाठांतर केले असते पंधरा मार्काचे, तीस मार्काला पास,
किती किती प्रश्न झाले असते?
दोन प्रश्न आहे, दोन शब्द त्याला बोलायचे असते.
डायरेक्ट शॉर्ट घरी आलो असतो.
दोन शब्द, दोन प्रश्न.
आता पहिल्यामुळे हो ना भाई,
सिरियसली एवढा वेळ कसा लागू शकतो यायला? भाजीपाला.
त्याच्या इकडे गाणं मारायला पाहिजे.
त्याच्या दोन दोन प्रश्न वाया गेले त्यांनी.
चल चालत जाऊ, मी बोलतो चालत जाऊ, चालतच जाऊ, मी बोलत होतो चालतच जाऊ.
चला आता चालतच जावं लागेल. चला आता हा गड चढूनच जावं लागेल.
गड आला पण शिवा गेला.
काय संबंध?
अरे जाणार का हळूहळू, जाणार का? हा ते तुला गाणं माहितीये का?
अरे वा.
ए मैं तो लुट पुट लुट लुट, ती
कोणतं?
आम्ही इकडनं वरती आणि परत खाली येताना जातो.
वाली.
परत परत परत.
कोणाची स्टेप आहे? कोणाची स्टेप आहे?
शाहरुख शाहरुख खान ना भाऊ,
कोणाकडून शिकलाय?
माझ्याकडून शिकला, तुला व्हिडिओ कॉल केला खास.
काय आलाय?
मॅगी मॅगी सॅटर्डे को किधर जाता है रे तू?
कंटाळा.
येऊन आम्हाला एक तास पण नाही झाला, पण कंटाळा आला.
हे फोटो बिटो पाठवून फोन
मी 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 जर्नलिझमचे आणि हे सगळे ऍडचे, हे दोघं पण आणि हे दोघं, यांचं बघा काय चाललं.
कट का केला फोन?
तर बघूया आपण यांचा किती अभ्यास झालाय.
फोनच कट केला किती.
पहिला पेपर कोणता?
पहिला A M R,
फुल फॉर्म काय आहे? A I M R.
advertising advertisement marketing research.
फोनच काढतो मी.
अच्छा, सेकंड पेपर कुठला आहे?
Law and ethics आणि असं
Media
Law and ethics जर्नलिझमचा आहे, sorry.
media medi advertisement media and law नाही, ॲडव्हर्टाइजमेंट ॲडव्हर्टायझिंग इथिक्स.
advertisement and ethics.
संजना, चौथा पेपर कुठला आहे?
Law and ethics, law and ethics, digital media,
नाही.
बघा, बघून सांगते.
consumer behaviour.
आणि अभ्यास करायला आले आणि अभ्यास करायला आले.
एजन्सी मॅनेजमेंट चौदा पेपर.
तू लिहिलं असं?
पाचवा पेपर कुठला?
बघू दे ना, तू बघून बोलला. बघू दे थांब. अरे ब्लॉग नाही घेतलेला.
संजना, संजना, तू नोट जर नाही काढलीस ना तर उलट्या हाताची चमत्कार, उलट्या हाताची शर्टला आता paper
काय नको तो. The principle and practice of direct marketing.
दे दाखव दे.
आमचा ॲडव्हर्टायझिंग आणि जर्नलिझमचे दोन पेपर कंबाईन आहेत, कंटेम्पररी इश्यूज आणि डिजिटल मीडिया. तर आता मी यांना काहीतरी प्रश्न विचारते डिजिटल मीडिया आणि कंटेम्पररी इश्यूबद्दल. बघूया यांना किती येतं.
माईक नाही आणलाय.
दोन हजारच्या अमेरिकन राष्ट्राध्यक्ष निवडणुकात प्रमुख उमेदवार कोण होते? Rapid fire आहे.
Donald Trump.
शिक जरा काही. कोणता डिजिटल मीडिया प्रकारात येत नाही? ब्लॉग, वृत्तपत्रे, पॉडकास्ट, सोशल मीडिया.
वृत्तपत्रे,
हा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म व्हिडिओ शेअरिंगसाठी प्रसिद्ध आहे.
युट्यूब आणि इंस्टाग्राम.
आयफोन हे कोणत्या कंपनीचे उत्पादन आहे?
ऍपल.
नायकी कोणत्या प्रकारच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे?
Shoes.
बोलायला
मॅगी नूडल्स कोणत्या ब्रँडचे उत्पादन आहे?
Nestle.
ते
कोका कोला कोणत्या प्रकारच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे?
थंड पेय.
थंड पेय.
डेअरी मिल्क चॉकलेट कोणत्या कंपनीसाठी आहे?
नेस्ले.
नाही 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 थांब, तू कानपाटात फोडून तू बोललीस तर.
युनिलिव्हर. डेअरी मिल्क का?
डेअरी मिल्क घ्यायचं आहे.
डेअरी मिल्क कोणत्या कंपनीचे आहे?
पार्ले नाही, पार्ले नाही.
का मला इथे
आता मी डेअरी मिल्क.
चॉकलेट. डेअरी मिल्क कुठल्या कंपनीचं आहे?
हा,
युनिलिव्हरचं आहे ना?
तुला माहिती आहे डेअरी मिल्क ही इकडे होती.
हे काय नव्हती, गपचूप आली मोठी.
नाही.
कॅडबरी यार.
रोलेक्स कोणत्या प्रकारच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे?
घड्याळ.
पुमा आणि आदिदास या दोन्ही कंपन्या कोणत्या देशात आहेत?
America.
India का America?
India.
What India? Titan कोणत्या प्रकारच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे?
घड्याळ.
घड्याळ.
काही प्रोडक्ट सांगते, ते कोणत्या ब्रँडचे ते सांगा.
हम्म.
अमूल बटर.
अमूल बटर ना? हा, अमूलचं आहे.
अरे
Red Bull.
Red Bull.
MacBook.
MacBook.
Apple.
Apple.
Bournvita company.
Bournvita company ना?
Dabur लागत नाही.
नेस्ले.
नेसले नाही. ओव्हर
Cadbury. त्याच्यावरून माती का मी. Good day.
Parle.
Nestle.
Parle.
Nestle.
Nestle काय नेस्ले बघ ना.
तुझा क्लिअर होता.
Galaxy series.
Samsung.
Activa.
Honda.
Bullet.
Royal.
Enfield.
Swift. Swift.
Maruti.
बोलू दे तर.
Vaseline.
अं, थांब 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 मला येते वॅसलीन येत. थांब. तिचं पण मला नेसलेच येते.
नाही.
Nestle कसे Vaseline.
Unilever.
Pond's.
Pond's ना?
युनिलिव्हर.
नाही नाही.
Dove.
Dove.
Unilever. हम्म.
Zee five चा full form.
Zee five.
Full form झीचा झीचा फुल.
झीचा.
जी तर हे ए ए
<laughs>
नाही माहित.
Zee entertainment enterprise.
जिंदगी.
कवडीचा अभ्यास नाही केलेला आहे कवडीचा.
पकड मसाला लाव तेवढं तरी कर.
मी गोरी दिसते. काय काय माझा फोन काय आरसा आहे?
तर मित्रांनो, आता आम्ही जस्ट अभ्यास केला, अभ्यास करून खाली आलो.
नाही. किती अभ्यास केला?
हो.
रॅपिड फायर मध्ये दिसेल तुम्हाला किती अभ्यास केला.
स्वामी विवेकानंद.
काही येत नाही याला. संकेत हुशार आहे तुझ्यापेक्षा. हा ना, किती उत्तर दिले संकेतने?
संकेतने अर्ध्यापेक्षा जास्त उत्तरं दिली.
दोन दिवस झाले खूप अभ्यास करतोय. कधी केलता नाही एवढा.
किती किती?
दोन दिवस झाले.
नाही बाबा, हा सेम मला क्लिअर हा हा सेम मला क्लिअर करायचा.
दोन दिवस झाले, आज काहीच केलं नाही आणि दोन दिवस झाले. बोलती बंद झाली तुझी.
काय?
हम कंटाल गए हैं.
आता आमचं जस्ट लेक्चर झालं. दोन दिवसावर परीक्षा आहे, आमचं लेक्चर संपत नाही.
ए आरती तुझी मैत्रीण आहे ना ग ईशा?
काय बोलताय?
आरती तुझी मैत्रीण आहे ना? ती नोट्स का नाही देत मला?
मग ते तिची आहे ना.
खरं सांगतो, मस्करीचा विषय नाही.
तुझे संबंध काहीतरी चुकीचे,
तू आरतीला मेसेज कर, ऐक माझं.
ती काय म्हणते?
काय भावनिक संबंध चुकीचे असतील तुमचे.
ते फक्त पेपरच्या दिवशी संबंध निघतात आमचे.
संजना गेली का?
गेले,
सोडलं तिला?
सोडलं माहिती. आता बोललो असतो.
काय चाललंय?
म्हणजे का नाही थांबवलं तिला असं?
तर मित्रांनो, फायनल तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
आम्ही काय कवडीचा अभ्यास केलेला नाही. एक rapidfight खेळलो, त्याच्यात पण हा हारलाय.
<laughs> चल, मैंने ज्यादा बोला था. मैंने बोला चलो एक बार संकेत को चांस देते हैं, क्योंकि बंदा कभी जीतता नहीं है वो, इसलिए मैंने बोला चल.
संकेत आहे का संकेत?
बघूया ना संकेत लास्ट पर्यंत ऐकतोय का. जर संकेतने ऐकलं ना, हिला मी डेअरी मिल्क देणार बघ. पण तू तिला पर्सनल मेसेज नाही करायचा.
बाय.